या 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 या. नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचा पांडुरंग दादा खूप महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलेला आहे. या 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 या. मोठ्या कोंबड्या छोट्या कोंबड्या पण मिक्स झाल्यात. या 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 या. बिनधास्त. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी pandurang Dubale तुम्हाला अगदी सरळ सरळ माहिती सांगणार आहे गावरान कोंबड्याची मी आज. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती जर खरी वाटली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा, कारण की मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगत असतो, मी आता माझ्या दोन कोंबड्यांनी पन्नास पिल्लं तयार केलेले आहेत. आता मी तुम्हाला कोंबडी पालनामधील सत्य घटनाही सांगणार आहे. लाखांनी खर्च करू नका, लाखांनी शेड बांधू नका, फक्त दहा ते पाच गावरान कोंबड्यापासून सुरुवात करा तुम्ही. आणि मनामध्ये एकच जिद्द ठेवा की मी महिन्याला तीन ते चार कोंबड्या अंड्यावर बसू शकतो आणि तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपल्याला फक्त पन्नास ह्या गावरान कोंबड्या, खूड कोंबड्या आपल्याला अंड्यावरती बसवायच्या आहे. मला एक सांगा, तुम्ही रात्रंदिवस स्वप्न बाळगता, दोन पैसे आपल्याला कुठून येतील? काही काही आपले शेतकरी बांधव मोलमजुरी करतात, व्यवसाय करतात, नोकरी करतात, त्यांचं खूप स्वप्न आहे काही ना काही बिझनेस असावा, कुठं ना कुठं आपलं पोट आणि परपर परपंच आपला चालन, ह्या पद्धतीने आपण कोंबडी पालन करावं. पण ह्या जगामध्ये तुम्हाला वेगळंच ज्ञान भेटत आहे. थांब बेटा, इकडे दाखव कोंबडी. बरं, तुझी कोंबडी इकडे तर दाखव. आपल्या दोन कोंबड्यांनी ना पन्नास पिल्लं काढलेले आहे ना, आता ही तिसरी पण कोंबडी खूड येणार आहे आणि हिच्या खाली आपण आज आज किंवा उद्या अंडे ठेवणार आहोत दरवेळा. कसं आहे, घरगुती फॅमिलीदार कोंबड्या आहेत, आम्ही लेकरा बाळावानी जीव लावतो तुमचा पांडुरंग दादा त्या कोंबड्यांना, आणि सर्व म्हणजे सर्व आमची फॅमिली काय ना आमच्या कोंबड्या काय आहे एकच आहे, म्हणून आम्ही या कोंबडी पालनामध्ये सक्सेस आहे. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही काय करता म्हणजे आता ह्या बघा, शेतकऱ्याचं वाटोळं कशाने झालं, जसं केमिकलचे दुकान आहे, शेतीमध्ये युरिया असती, मटेरियल असतं, फवाऱ्याला कीटकनाशक असतात. जर आपण पारंपरिक शेती जर केली तर हे पैसे वेस्टेज जे जातात ते आपल्या खिशात येईल. आणि हे कोंबडी पालन असं आहे, दोन पैशामध्ये तुम्हाला दोन लाखाचं उत्पन्न देऊ शकतं आणि वीस हजार रुपयामध्ये कमीत कमी वीस लाखाचं कोंबडी पालन हे उत्पन्न देऊ शकतं. पण आपलं गणित चुकतंय कुठं, आपलं गणित बिघडतंय कुठं, मी तुम्हाला आज सविस्तरपणाने सांगून टाकणार आहे. शेतकरी बांधवांनो, माझ्याकडे दाखवा दोन मिनिटं त्यांना. शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमचा पांडुरंग दादा आज असं वाटत आहे मला की यूट्यूबचा शेवट करावा. मी कंटाळलेलो आहे या गोष्टीला, लोकांना माहिती देऊ देऊ आणि लोक वेगळंच फोन करून काहीतरी विचारतात. अगदी म्हणजे लोकांचं काय झालेलं आहे, भन्नाट बिझनेस करायची त्यांच्या डोक्यामध्ये आयडिया आहे. जसं की तुम्ही विकतचे प-, पक्षी आणता विकत, आणि विकतचे पक्षी एक हजार आणा, दोन हजार आणा. आता असं आहे त्याचं, त्याला डॉक्टरकी भरपूर आहे, त्यांना मेडिसिन आहे, औषध आहे, खाद्य आहे, मोठाले खर्च आहे, मोठाले फॉर्म आहे, शेवग्याची लागवड आहे, अमुक तमुक लागवड आहे. एवढं करायला आपल्या गरीब माणसाकडं टाईम नाही.
दोन पैसे कमाव कमवणाऱ्या माणसाची ऐपत सुद्धा नाही की बुवा मोठं शेड मारून खाद्याचं नियोजन कसं करावं. पण हे सगळं ह्या गोष्टी वगळता तुमच्या पांडुरदादाकडे वेगळी आयडिया आहे, म्हणून मी ह्या कोंबडी पालनामध्ये सक्सेस आहे. आता दररोज मी सातशे ते आठशे आठशे रुपयाची अंडी विकतो आणि दोनशे ते अडीचशे रुपयाचंच खाद्य टाकतो आणि निव्वळ पाचशे ते सहाशे रुपये मला या बिचाऱ्या कोंबड्या मला निव्वळ नफा देतात. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सांगतो, ही कोंबडीची जात गरीब आहे. कोंबडी ही गरीब आहे म्हणून ही कोंबडी माणसाला श्रीमंत करू शकते. जसं की श्रीमंत माणूस एखाद्या गरीब माणसाला श्रीमंत बनवत नाही, तशी ही कोंबडी गरीब आहे. आलं तुमच्या लक्षात? हा झाला माणुसकीचा मुद्दा. मेन मुद्द्याकडे येऊया. आता मी तुम्हाला सांगतो, जिद्द अशी ठेवा की गावरान कोंबड्या तुमच्याकडं असं गृहीत धरा माझ्याकडं फक्त पन्नासच कोंबड्या आहे. तर मी जसं सांगतो तसं तुम्हाला करायचं आहे. पन्नास कोंबड्या ह्या एका वर्षात काही पण करा, पण त्या पन्नास खूड कोंबड्या ह्या अंड्यावरती बसवा तुम्ही. आता माझं बजेट काय असतं, धर कोंबडी बसावा अंड्यावर, धर कोंबडी बसावर अंड्यावर. म्हणजे कोंबडी खोड आली की तिच्या खाली लगेच पंचवीस अंडे ठेवायचे आणि पिल्ला काढायची झटपट. तर मी जसं माझं गणित आहे की वर्षाला मी पन्नास कोंबड्या बसवून त्याच्यापासून हजार पक्षी तयार करील. आता तुमचा पांडुरंग दादाचं गणित आहे, लिखापड आहे, वह्यात लिहिलेलं आहे, समक्ष येऊन बघू शकता. तुमच्या पांडुरंग दादांनी वर्षाला सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी कोंबड्या अंड्यावरती बसवलेल्या आहे आणि माझी एक एक कोंबडी तेवीस चोवीस बावीस एकवीस अशीच पिल्लं काढती. पण तुम्ही कोंबड्या बसवा, पंचवीस अंडे ठेवा, तुमच्या कोंबडी तुमच्या कोंबडीने वीसच अंडे काढू द्या. तर शेतकरी बांधवांनो, मला सांगा, पन्नास कोंबड्या जर अंड्यावर बसवल्या तर पन्नास कोंबड्याचे पिल्लं झाली अहो एक हजार. कोण गणित तुम्हाला सांगणार आहे? पन्नास कोंबड्या जर अंड्यावर जर बसवल्या वर्षाकाठी तर त्याचं पक्षाचं नियोजन होतंय, पक्षाची संख्या होती एक हजार. आणि तुम्ही मला एक सांगा, एक हजार तुमच्या पक्षा एक हजार जर कोंबड्या अवघ्या पाचशे रुपयांनी जरी विकल्या तरी अहो पाच लाख रुपये उत्पन्न आपल्याला कोंबडी पालनामध्ये भेटू शकतं. पण मला तरी वाटत नाही एवढं कोणी सक्सेस करून दाखवल. मी आज तुम्हाला एका स्टॅम्पवर लिहून देतो, किंवा मला असं एक समजा तुम्ही तुमचा पांडुरंग दादा तुमच्याकडून पन्नास कोंबड्या आणि त्या पन्नास कोंबड्याची करारनामा करून वर्षभराची मी पिल्लं स्वतः विकत घेतो, माझ्या तेवढे ऐपत पण आहे, पण तुम्ही मला फक्त पन्नास कोंबड्या कम पन्नास कोंबड्याची एक हजार पिल्लं आणून द्या, जागेवर पाच लाख रुपये मोजून घ्या माझ्याकडून. बस आता आता तरी विश्वास आला. तुम्हाला सांगतो, चिकटीने कामाला लागा, या कोंबडी पालनामध्ये चिकटीने कामाला लागायचं म्हणजे काही अवघड नाही. बाजारातून, डोंगराळ भागातून, गावखेड्यातून दहा बारा कोंबड्या विकत आणा, कुठंतरी अशी डालायची खुरड्याची सोय करा. समजा वीस कोंबड्या आणल्या तर रोजचे पाच सहा अंडे तरी देतील आणि जी खोड कोंबडी येईल ती अंड्यावर बसून द्यायची आहे. असं नित्यनियम चालू ठेवा ना, साखळी चालू ठेवा ना. पंधरा दिवसाला, महिन्याला, दीड महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला, चार महिन्याला, पाच महिन्याला, आठ महिन्याला, नऊ महिन्याला, वर्षभर दिवस तुमच्या ताब्यात आहे आणि वर्षभर पैसा तुमच्या ताब्यात आहे, पण तुम्हाला या कोंबडी पालनाचं गणित कधीच समजणार नाही.
आणि मी पण एवढा जवान आहे, तुम्हाला सांगू सांगू म्हातारा व्हायला बसलो की गावरान कोंबडी पालन कसं आहे दादांनो. मला तरी वाटतंय आज माझा आवाज आणि माझं म्हातारपण हे नक्कीच येईन तुम्हाला कोंबडी पालन कसं करायचं आहे सांगून, तरी तुमच्या डोक्यात हे कोंबडी पालन बसणारच नाही. लोकांना यूट्यूबवर आहे ना असं नवीन नवीन बघायची सवय लागलेली आहे. तर दादांनो एवढं सांगायचं होतं. मी तुम्हाला आहे ना आता माझ्या भरपूर कोंबड्या दुसरीकडे चरत आहे, मी तुम्हाला फास्ट दाखवतो. माझ्या दोन कोंबड्यांनी पिल्लं काढलेली की बा पन्नास कोंबड्या बसवा आणि वर्षाचं पाच लाख रुपये उत्पन्न घ्या तुम्ही. त्याचं कारण खूप सोपं आहे, मी तुम्हाला पक्षी दाखवतो. दिदू आपली कोंबडी कुठे गेली का चरायला? कुठं? चला बरं या बरं. दोन्ही धानी तीन ह्या कोंबडीने पिल्लं काढलेले आहे, बारीक आहे, मोठ्या कोंबड्या मारतात म्हणून डालून ठेवलेले आहे थोडा वेळ. आणि दुसरी कोंबडी आपली लांब चरायला गेलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जेवढ्या कोंबड्या अंड्यावर बसवशाल ना <coughs> तेवढा तुम्हाला नफा होऊ शकतो. तुम्ही पन्नास कोंबड्या अंड्यावरती बसवा, तुमच्या पांडुरंगदादाकडून लिहून घ्या, कधी तुम्हाला पाच लाख रुपये निव्वळ नफा राहणार ना राहणार आहे. कारण की वीस वीस जरी पिल्लं काढले, हजार पिल्लं वर्षाकाठी पाचशे रुपयाला कुणी पण कोंबडी विकत घेतं. कारण की कोंबडीचं वजन वर्षभरात चांगलं होत असतं, दोन अडीच किलो साधारण कोंबडी होत असते जर चांगलं नियोजन असलं तर. कोंबडी चोवीस तास मोकळी भागळी असली तर. तर लक्षात घ्या तुम्ही, आणि असंच भन्नाट नियोजन असू द्या कमी पैशामध्ये आणि कोंबडी पालन करत राहा. तर चला आता मी ना शेळ्या बकऱ्यांना घास आणायचा आहे मला. व्हिडिओ आणखीन थोडी माहिती दिली असती, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की तुम्हाला अवश्य चांगली माहिती देऊ की बाबा पन्नास कोंबड्यापासून आपल्याला पाच लाख रुपये कसे राहतात. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.